सरकारच्या विविध शासकीय योजनांमधून महिलांच्या उद्धाराचं कार्य होत असताना ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने महिला विकास परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीने महिलांना जनकल्याण स्मार्ट कार्ड देण्यात येणार आहे. महिलांना संसाराचा गाडा हाकण्यासाठी मोफत जनकल्याण डिस्काउंट कार्डचा लाभ होणार आहे. रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी नौपाडा येथे भगवती शाळेच्या मैदानात सकाळी पाच सायंकाळी पाच वाजता या कार्डचं वाटप श्री केळकर यांच्या हस्ते होणार आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी श्री केळकर यांनी एका पत्रकार परिषदेचं आयोजन केलं. आमदार श्री संजय केळकर यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील सर्व महिला भगिनी सदस्यांना देण्यात येणाऱ्या या जनकल्याण कार्डच्या माध्यमातून महिला भगिनी स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी दिलेल्या दुकानांच्या यादीमधून ज्या दुकानात खरेदी करतील तिथे त्यांना पंधरा ते वीस टक्क्यांची विशेष सूट दिली जाईल, अशी माहिती देखील यावेळी देण्यात आली. या आस्थापनांच्या यादीत साड्यांची नऊ, ड्रेस मटेरियल अठरा, मेन्सवेअर बारा, किड्सवेअर तीन, स्टील आणि क्रॉकरी नऊ, ज्वेलरी घडणावळ आठ, कॉस्मेटिक अशा दुकानांची यादी असल्याचं देखील केळकर यांनी सांगितलं.
महिला शक्तीला बचत मिळावी या दृष्टीने आम्ही अपील केलं होतं आस्थापनांना आणि ऐंशी आस्थापनांनी की ज्याच्यामध्ये साडीपासून ते कॉस्मेटिकपर्यंत अनेक प्रकारच्या आस्थापनांनी मान्य केलं आहे आणि पंधरा टक्क्यापासून ते वीस टक्के, पंचवीस टक्के, काही ठिकाणी पन्नास टक्क्यापर्यंत हे कार्ड, जनकल्याण कार्ड जे आहे ते दाखवल्यानंतर त्यांना ही सवलत उपलब्ध होणार आहे. महिला विकास परिवार ही आमची महत्त्वाची संस्था आहे की ज्याच्यामध्ये हजारो महिला सदस्य आहेत आणि या महिला विकास परिवारच्या माध्यमातून महिलांसाठी विविध प्रकारचे आम्ही उपक्रम राबवतो आणि त्याच्यातलाच हा एक भाग असून याचं एक सप्टेंबरला भगवती मैदानात संध्याकाळी पाच वाजता आम्ही या जनकल्याण कार्डचं ज्या ज्या महिलांनी हे महिला विकास परिवारचा फॉर्म भरलेला असेल, केवळ फॉर्मच आहे, कुठल्याही प्रकारची त्याला सपोर्टिंगची गरज नाही, त्या त्या महिलांना हे जनकल्याण कार्ड देण्या देण्यात येणार आहे. आणि एक प्रकारचे हे पाठबळ देण्याची भावना आहे, सहकार्याची भावना आहे. आमच्या मातृशक्तीला याच्यातून बचत व्हावी ही एक भावना आहे.
गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.